न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
दबंग police अधिकाऱ्यांचा संगमनेर तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. police उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांची उकल करत अनेक गुन्हेगारांना पकडून जेरबंद केले. तसेच खमके police अधिकारी म्हणून ओळख असलेले police निरीक्षक नितीन चव्हाण यांनी संगमनेर शहर police स्टेशनचा नवीन पदभार स्वीकारला. त्यानिमित्ताने संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष चंद्रकांत महाले यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे सचिव आणि मार्गदर्शक संदीप सातपुते यांनी प्रास्ताविक करत police प्रशासनाचे आभार मानले.
अतिशय क्रिटिकल अशा पद्धतीचे काही तपास तुम्ही सर्वांनीच केलेले. माझ्या मानवता मंचला खरं तर संवेदनशील अधिकारी आम्ही एवढ्या वर्षामध्ये त्यांना जवळून पाहिलं. काही अतिशय संवेदनशील अशा केसेस सुद्धा साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सोडवल्या. अगदी कालचा मॅटर असेल, अतिशय महागडे मोबाईल त्यांनी परत दिले. त्याचप्रमाणे काही खुनाचे गुन्हे असे होते की त्यांचा तपास लागणं अतिशय गंभीर बाब होती, त्यातही साहेबांनी यश मिळवलं. दोन समाजातील तेढ निर्माण होण्याचे प्रसंग असतील, खरं तर अतिशय संवेदनशील असे प्रसंग असतात, त्यात सुद्धा ते प्रसंग साहेबांनी अतिशय आत्मीयतेनं हाताळले. यापूर्वी shirdi ला किंवा अन्य ठिकाणी असताना गेली 10-15 वर्षापासून साहेबांशी अतिशय चांगली आमची मैत्री आहे आणि म्हणून सातत्यानं खरं तर मीडिया जर अधिकाऱ्यांच्या पाठीशी राहिला तर तुमची जी कामं आहे ती कामं जिल्हाभर राज्यभर पोहोचण्यास मदत होत असते. आणि म्हणून संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे आमचे सर्व प्रतिनिधी नाही नाही असं
नाही नाही.
सलीम भैया ना हे सर्वच आहे.
यावेळी राजूर, अकोले, आश्वी, घारगाव येथील police स्टेशनचे police अधिकारी उपस्थित होते. police उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी सुद्धा संगमनेर तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे आम्हाला नेहमी मोलाचे सहकार्य लाभत असल्याचं म्हटलं. आदर्श पत्रकार संघ म्हणून आपल्या संघाकडे पाहिलं जातं असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. यावेळेस पत्रकार संघाचे तसेच जनता ठाणेदार न्यूजचे संपादक रामा लोखंडे, प्रजासत्ताक न्यूजचे संपादक सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल, किशोर डोंगरे, पत्रकार संतोष दुबे, पत्रकार ओंकार संस्कार, आनंद समुद्र, न्यूज सुपर वनचे पत्रकार दिनेश बांगर आदींसह इतर पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दिनेश बांगर, संगमनेर.